येतो दोघं जण, चालते ना?
मी येते ना पण का बरं?
अरे किती खर्च परवडते का एवढा खर्च तिघा तिघाचा?
हां, खर्चाचा प्रश्न.
नमस्कार मित्रांनो, तर मजेत असणार. स्वागत आहे सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज काहीतरी आहे व्हिडिओमध्ये सांगायचं तुम्हाला, कारण चालू होतं कालपासून आपलं सर्व तयारी चालू होती जालन्याला वगैरे जायची. आणि सांगितलं पण कालचं कोण येणार होतं कोण नाही येणार होतं. आणि तिकडं पण तयारी चालूच आहे त्याचं, कारण ते जालन्याला चालले आहे पुण्याला. आणि आईचं पण चालू होतं. आईचं तर खूप घाई आहे, खूप घाई होतं आईला कालपासून की बा मला पण जायचं आहे, तुम्ही या का नका येऊ. शेवटी आईनं असं म्हटलं होतं कारण मला भेटीला जायचं आहे. तर असं आहे, आई त्यासाठीच गेलेलं आहे. आणि इकडे राधिकाची पण तयारी चालू आहे. तयारी झाली का तुझी?
हो. झाली तर.
तयारी झाली म्हणजे तयारी जरी केली तू, पण तू नाही येणार आहे जालन्याला, कारण आई मीच जाणार आहे.
का बरं?
आई सध्या जी आहे आज जालन्याला न जाता आई गेलेली आहे तिकडं लग्नाला गेलेली आहे.
लग्नाला.
कारण आई,
येऊ द्यायचं ना, काय होते बरं?
अरे आई आणि दोघं गेल्या बरं आहे. तुला तिकडं येऊच राहिलं ना आता घ्यायला माहेरून, तुला माहेरला जायचं होतं ना,
मग जाऊ द्यायचं ना, ते पुण्याला चालले तर डबल जाणं होते का आपल्याला पुण्याला?
म्हणजे पुण्याला जाणं नाही होत म्हणून जालन्याला जायचं,
हां, भेटून जाते.
भेटीला जायचं आहे.
हं.
आणि ते हे पिहूचं बारसं आहे.
हो ना, मग बारशाला पण ना भेट पण होते बारशाला.
अरे पण एवढं लांब नाही काम, कसं आहे एवढा प्रवास कसा आहे, खूप मोठा प्रवास आहे ना. जवळ असतं तर ठीक आहे बा, ठीक आहे माहेर आहे का तुझं पिंजर आहे किंवा गेलं अर्ध्या घंट्यात नाही 15 मिनिटात गेलं आणि आलं एका घंट्यात, त्याच्यामुळे कसं नाही जमत. आईला जाऊ दे, नाही तर मी पण कॅन्सल करतो, नाही तर मग आम्ही जाऊन येतो दोघं जण, चालते ना?
मी येते ना पण का बरं?
अरे किती खर्च परवडते का एवढा खर्च तिघा तिघाचा?
हां, खर्चाचा प्रश्न नाही.
मग आज तुझं शॉपिंग येईल त्यात नाही,
मग शॉपिंग तर करावंच लागेल ना.
बाकीचा येईल खर्च. कारण सर्व जेव्हा एक किंवा आई किंवा मी गेलो तर कमी खर्चात निघून जाईल, पण कसं बायको म्हणजे राधिकासोबत असले जास्त खर्च होईल असं असते ना.
हं, असं आहे का?
मग परवडेल का एवढा खर्च?
माझा खर्च काय आहे का? मग काहून नाही परवडणार?
तिकीट जरी हाफ असली तुझी, पण इतर खर्च जास्त असते ना.
हां. ते खर्चाचं जाऊ द्या तिकडं, पण रितूला पाहिलं नाही आपण.
मग
ते काय म्हणणार आहेत आपल्याला की पिहूला पाहायला आले तुम्ही, माझ्या मुलीला पाहायला नाही आले.
हां,
असं म्हणणार.
रितिकाला पाहायला जायचं आहे
हां.
म्हणजे याचं म्हणणं आहे.
पहिल्या वेळेस तुम्ही लवकर आले. मग आता का बरं लेट आले तुम्ही? परकसपणा होते ना तो.
हो, पण आईचं म्हणणं चालू होतं ना का तसं राधिकाला राहू दे म्हणून, तिला माहेरी जात असेल जाऊ दे 1-2 दिवस.
मग? बरं पाहते मग.
आता तुमचा प्रश्न येतो, मी काय करणार आहे?
हां, मग खर्चाचं जाऊ दे, आईचं म्हणणं होतं तसं म्हणून म्हणत आहे मी, नाही तर खर्चाचं काय समजा एवढा खर्च दोघाचा आहे तर सेम थिंग तेवढा होईलच. एरी काय तिकीटही हाफच आहे तुझी.
हो.
मग
पहा मग आता काय करायचं.
मग आज खरेदीचं पण चालू होतं ना तुझं, साडी घ्यायची म्हणून, हे घ्यायचं, सामान घ्यायचं आहे.
मग मग आता कुठे जायचं असलं तर व्यवस्थितच जावं लागते ना. सोयीस्कर जावं लागते ना.
कारण कुठं जायचं म्हटलं तर खरेदी आलेलीच आहे, खरेदी मागं असतेच.
हं.
कारण खरंच आहे, लग्न झाल्याच्या नंतर असं म्हणता नाही येत किंवा कमी खर्चात होईल म्हणून, कारण खर्च वाढतच असते.
खर्च वाढतो.
हे प्रत्येक घरी आहे आणि प्रत्येकाला माहीत आहे, लग्न झाल्याच्या नंतर खर्च हा डबल न होत असतो. पण त्याच्यामुळे आता सर्वच गोष्टी ज्या आहेत ते कॅन्सल नाही करतायत, काही काही गोष्टीसाठी करावं पण लागते.
हं. करावं लागतं ना. हं.
तेच चालू होतं थोडंसं. राधिकाचं पण म्हणणं होतं की बा माझ्यासाठी तर नका घेऊ, पण पिऊ आणि रितिकाला तर घ्यावंच लागणार आहे.
हो, घ्यावंच लागणार.
आता मग तुम्ही कशाला जाता, मग जाऊच नका
तेच तर म्हणत आहे.
नुसतं आईला.
घरचा प्रश्न आणखी घरी पण राहत नाही ना कोणी.
हां हां,
मग
तर ठीक आहे, आता तुझं म्हणणं आहे चालूच आहे की बा मी येते म्हणून, खर्चही कमी करते असं म्हणणं आहे.
हं. भेट महत्त्वाची असते ना, खर्चाचं काय असते. मग आणखी ते पुण्याला गेल्यावर कोण जातं का पुण्याला मग आणखी? वर्षातून एक वेळ मग.
असं आहे का?
हं.
ठीक आहे. आज शेवटी जे आहे आता काय म्हणावं तिला, कारण तिचंही तिनं पाहिलं किंवा खर्चाला मी महत्त्व देत नाही, मी फक्त भेटीला आणि यालाच महत्त्व देत आहे.
हां. हो ना, बरोबर आहे.
कारण जावं लागते कुठं कुठं, म्हणजे प्रत्येक घरी नाही जात आहेत, म्हणजे प्रत्येक ठिकाणी नाही जात आहेत प्रोग्रामसाठी.
मग नाते कशाला लावलेत आपल्याला?
हां, भेटी घेण्यासाठी.
भेटी घेण्यासाठी याच्यासाठी असते ना.
ठीक आहे, भेटीच्या हिशोबाने तयार झालेला आहे की बा चला रितिकाच्या भेटीला जायचं आहे, म्हणजे कोमलताई पुण्याला जाणार आहे, सर्वजण पुण्याला जाणार आहे, मग पुण्याला तर जाऊनच शकत आपण.
आपण हां. हां. हो ना, मग तेच तर
मग आणि माहीत आहे का आपलं चॅनल खरं तर चालू झालेलं केव्हापासून?
त्यांच्यामुळेच.
परीच्या बारशापासून.
बारशे. हं.
परीचा जो आहे बारशाचा एक व्हिडिओ छोटासा टाकलेला क्लिप, पहिली क्लिप तीच आहे.
3 वर्ष झालेत ना मग आज. हं.
तेव्हापासून जे आहे ते व्हिडिओचं सुरुवात झालेली आहे आणि तेव्हापासून चॅनल जे आहे थोडंसं चालू होतं, पण मधातनी खूप सारा गॅप होता, मधातनी जास्त व्हिडिओ वगैरे टाकले नाही.
हं.
पण खरं पहिला लॉक तोच आहे परीच्या बारशाचा.
पण आता कंटिन्यू
मग आता परत बारसा आलेला आहे, कुणाचं? पिहूचं बारसा आलेला आहे, तर मग त्यासाठी हां पिहूच्या बारशाला जायचं आहे, त्याच्यामुळेच मग आता चला म्हटलं, कारण आपलं जाणं पहिल्यांदा आम्ही आई आणि मीच गेलो होतो.
पिहूचा दुसरी मुलगी झाली. हो.
आता आपल्या फॅमिलीत एक जण आलेला आहे राधिका, मग तिला न्यावंच लागणार ना.
हं.
नेमके कोण जाणार हे कन्फर्म नव्हतं, पण आज ते झालेलं आहे डिक्लेअर. कोण जाणार तर तिघंजणं जे आहे पूर्ण जण आम्ही जाणार, जसं की राधिका, मी आणि आई. कारण पहिलं कसं कन्फर्म नव्हतं राधिकाचं पण. आणखी इकडं थोडंसं म्हटलं काहीतरी आज खरेदी वगैरे करावं, तर खरेदी करण्यासाठी गेलो होतो मार्केटला आणि फक्त ड्रेस वगैरे घ्यायचे होते रितिकाला आणि पिहूला. तर थोडंसं असं खरेदी वगैरे करायचं होतं, पण झालं असं की राधिकाला काही करमलं नाही. सोबत जे आहे ते पूर्ण शॉपिंग वगैरे केलीच हे बघा, कारण त्याच्यामुळेच वाटलं होतं की काहीतरी कमी जास्त होईलच. थोडंसं मार्केटला गेलो आणि तयारी वगैरे केली थोडंसं, कारण गावाला जायचं म्हटलं उद्याला पूर्ण तयारी वगैरे करावं लागते. आणि असं आहे, काकूने पण आणलेलं आहे. काय आणलेलं आहे ते?
कोरडा.
कोरडा, हां, वाळू घातलेला होता कालपासून, तुम्ही पाहिलं असेल, काल ओला वगैरे होतं केलेला. तर असं सर्व तयारी वगैरे केली. आणि पुन्हा तुम्ही म्हणसाल की बा आई का दिसत नाही आहे, तर आई गेलेली आहे लग्नाला, तर आईलाच घेऊन यायचं आहे, कारण उद्या खूप घाई आहे, सकाळीच जावं लागणार आहे. आणि संध्याकाळचं जे आहे आजचं ते लग्न आहे नातेवाईकाच्या घरी, तर काकू पण येणार होते, पण काकूचं काही नाही झालं. तिकडे तयारी वगैरे केलेली आहे, छान वाटत आहे मस्त तयारी.
हो.
अरे कंटिन्यू चालू करायचं पक्का हळू. <clears throat> सर्व तयारी झालेली आहे, निघायचं आहे आता. झाली का तयारी? तयारी झाली का सर्व?
हो, झाली.
इकडं हे बघा,
निघायचं आहे आता.
पहिले नक्की नव्हतं लग्नाला जायचं का नाही जायचं, आणि दुसरं एक नक्की नव्हतं आणखी पुन्हा जालन्याला जायचं का नाही जायचं.
हो.
तर जालन्याला पण जाणार आहे आणि वेळेवर आता लग्नाला पण जाणार आहे, कारण आई गेलेली आहे कालपासून लग्नाला तिकडं.
ते निघायचं आहे आपल्याला.
आणि उशीर आहे, संध्याकाळचं लग्न आहे, त्याच्यामुळे सर्व घाई वगैरे झालेली आहे.
हो. काय चालू आहे ना खूप.
हो, 7 वाजत आले जवळपास, 7 वाजता लग्नाचा टाईम संध्याकाळचा असल्यामुळं बरंचसं आहे. आई कालपासून गेलेली आहे तिकडं लग्नाला. आणि कसं कुठेही जायचं म्हटलं तयारी करावंच लागते. तसं जालन्याला जायचं आहे तर त्यासाठी पण तयारी करावी लागली, आणि इकडं लग्नाला जायचं आहे त्याच्यासाठी पण तयारी करावी लागली. आणि इकडं झालं का? झालंच नाही का आणखी काय करायला?
हो ना, चला ना. हो.
खूप सारा उशीर होत आहे, खूप सारा उशीर होत आहे. मग आज यायचं परत आपल्याला तिकडून लग्नावरून, कारण तिकडून पण उशीर होणार आहे.
हो. तेच.
8-9 तसंच वाजणार आहे.
हो.
आणखी उद्या सकाळीच पण तिकडे निघायचं आहे. तुला यायचं नव्हतं ना
यायचं आहे मला
कुठं?
लग्नाला.
लग्नाला यायचं आहे आणि जालन्याला
तिथे यायचं ना.
तिथं पण यायचं आहे. निघायचं मग आता आपण.
हम्म.
लग्न कितीला आहे?
7ला आहे, 7 वाजले. चला पटकन.
हो, 7 वाजत आलेले आहे. 7 वाजायचे आणखी अर्धा तासाचा वेळ जे आहे वेळ आणखी, आणि अर्ध्या तासात आम्ही पोचणार आहे. जास्त वेळ नाही आहे. लग्न जवळच आहे. लग्न कुठे आहे का? मंगरुळपीरला.
मग लवकर घ्या ना, चला.
हो झालं तुझं. तर चला मित्रांनो, खूप उशीर होत आहे आम्हाला, तिकडे जायचं आहे आणि वेळ खूप होत आहे, कारण वेळ पोचायचा आहे. पण तरी एक मधला आपला शूट बाकी आहे, पण तुम्हाला हा शूट आताच दाखवायचा आहे, कारण खूप उशीर झाला होता. कारंजाला पण खूप उशीर झाला. मग आपला जो कंटेन आहे कंटिन्यू व्हिडिओचा, तो व्हिडिओ पडण्यासाठीच आज शूट व्हिडिओ घेत आहे. आणि हा लगेच तुम्हाला दिसणार थोड्या वेळातच, कारण जो लग्नाचा वगैरे शूट आहे उद्याच, म्हणजे तो जर उद्याला दिसणार जर तुम्हाला, कारण आई मी तिकडे जाणार आहे लग्नामध्ये, तर झालं तर तिकडचा शूट येईल, नाहीतर मग आपला जो आहे तो जालन्याला निघण्याचा शूट येईल. दोनपैकी एक शूट येणार आहे. आणि अशी खरेदी वगैरे केलेली आहे. झालं का का बघा इकडं पाय आणखी पण चालू आहे.
हो.
इकडं वेळेवर लग्न लागून जाईल तिकडं, पण तयारी होणार नाही आणखी.
तुमचाच ते व्हिडिओ नाही होते.
व्हिडिओ तर घ्यावंच लागतं ना. खरेच जे असते तयारी ते सांगत आहे, कसं असते तर वेळेवर जाण्यासाठी.
नक्की नव्हतं ना ते.
नक्की काहीच नव्हतं. नक्की म्हणजे लग्नाला जायचं पण नव्हतं आणि जालन्याला जायचं पण नव्हतं. दोन्ही वेळेवर झालेलं आहे. आणि आईला पण घेऊन यायचं तिकडून, बसनं वगैरे बसून देऊन तिकडून, कारण जास्त दूर नाही आहे, जवळच आहे.
चल.
त्याच्यामुळेच आम्ही जात आहे लग्नाला, नाही तर खूप लांब असत गेलो पण नसतो. झालं सर्व तयारी?
हो.
आणि काय काय केली आज खरेदी?
खूप सारी.
खूप सारी बरीचशी खरेदी केली, पण त्यातली मोजकं जी आहे एक साडी वगैरे घेतली एक दोन, आणि पिहू आणि रितिकाला ड्रेस वगैरे घेतले. तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ आपण इथंच समाप्त करत आहे, कारण आम्हाला जायचं आहे लवकर. तोपर्यंत हा व्हिडिओ इथंच संपू आपण. तोपर्यंत बाय बाय. बाय बाय कर एक वेळेस.
बाय.